हे बघा मी काय आणलंय, तुम्ही बघा. मी सगळं सामान आणायला गेले होते मार्केट यार्डकडे दुपारी, तर त्यावेळेस काय झालं, मला फुल फुल बाजार म्हणजे मार्केट यार्डच्या इथे फुलांचं पण एक सेक्शन आहे, तिथं गेले आणि छान देशी गुलाबाच्या छान अशा पाकळ्या दिसल्या मला, तर मग मी आणल्या त्या, विकत आणल्यात आज. ह्या कशासाठी आणल्या असतील विचार करा बरं तुम्ही. हम्म मला आठवलं की मी काही वर्षापूर्वी छान सुंदर गुलकंद करायचे आणि गेल्या दोन चार वर्षामध्ये हे सगळं राहून जातंय, तर म्हणलं करूयात, आजी आजोबांना सगळ्यांनाच थोडं थोडं देता येईल. विकतचा गुलकंद आणण्यापेक्षा बनवून बघ बनवू एकदा. आता आपण त्याचा बनवू गुलकंद. मी आता घेते तिकडे. ये ना, साखर घेऊन ये बाई तेवढी, मला मदत करायला ये, कारण परत स्वयंपाकाचा राडा आहे, सगळ्यांना जेवण द्यायची गडबड सगळे.
हा आहे. एवढी साखर बस.
हा बस, तेवढी पण लागायची नाही. हे सगळे पाकळ्या ह्याच्यावर होत आणि हे असं निवडायचं.
त्याला घाम सुटलाय.
इतका सुगंध छान येतोय ना. हे बघा गुलाबाच्या पाकळ्या, गावरान गुलाब आणि गावरान गुलाबाच्या पाकळ्या अशा छान, खूप सुगंध, छान सुगंध सुटलाय. ह्याच्यातले ना हे काढायचं, हा ते बाजूला काढ, हे ना हे असं काढ सगळं एक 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 एक.
हम्म. आता याचं काय करायचंय?
ह्याला गावरान गुलाब म्हणतात आणि ह्याच्या पाकळ्या विकत मिळतात गावरान गुलाबाच्या.
हम्म.
ह्याचा आपण करू गुलकंद. मी करायचे अगोदर गुलकंद, तर मग आज तिकडे गेले होते ना सकाळी जाताना, त्या बरण्या नाही का घासून गेले मी.
हम्म हम्म.
तो विचारलं काय करणार आहे, कशाला बरण्या स्वच्छ करताय सकाळी सकाळी.
हा.
तर मग ते काम होतं, त्या एरियात जाणार होते, मग बघितलं तिकडे तर मिळाले गुलाबाच्या पाकळ्या. तर म्हणलं सगळ्यांसाठी बनवूयात आपण, आजी आजोबांना पण देता येईल. छान उन्हाळा आहे ना, आता काही लगेचच एक महिन्याच्या आत होणार नाही, पण नंतर पण खाता येईल.
हो.
असं असं तांदूळ निवडतो ना आपण, तसे निवड ना, म्हणजे ते एक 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 सगळ्या गोष्टी निघतं, राहत नाही त्याच्यात काही.
हम्म.
आता असे गुलाब राहिलेच नाहीत, फार कमी. म्हणजे जे शेतीसारखं विकण्यासाठी पिकवतात ना, पिकवतात म्हणजे ज्यां-, जे बागेसारखी झाडं लावतात ना तिथंच राहिलेत गुलाब.
हा. हो.
आता बरेचसे कुणाच्या दारात, कुणाच्या गॅलरीत असे देशी गुलाब दिसे ना, दिसतच नाहीत.
जे व्यवसाय म्हणून करत असतील त्यांच्याकडे.
हा, त्यांच्याच इथं म्हणजे मोठ्या मोठ्या बागा आहेत ना ज्यांच्या विकण्यासाठी, तेच.
हो.
आता तुम्ही बघाल गुलकंद बनवलाय. म्हणजे आता ह्याचं, अं, ही सगळी साखर विरघळली ना, आपण त्याचे लेअर लावलेत गुलकंदाचे. ही सगळी साखर विरघळली की गुलकंद तयार होणार, घरगुती गुलकंद. तीन बरण्यांमध्ये ही बरणी आहे. आता ह्याला वरती स्टिकर आहे त्याच्यामुळे ट्रान्सपरंट तुम्हाला दिसणार नाही असं दिसेल. मला असं वाटलं होतं की या दोन दोनच बरण्या बास होतील, पण ही तिसरी पण बरणी झाली, ही अर्धी झाली. आणि ह्या दोन बरण्या असं छान सुंदर तुम्ही जर बघितलं तर असे छान लेअर दिले बघा. हे बघा, छान मस्त लेअर दिलेत छान गुलकंदातला. आणि आता मी झाकण लावून ठेवते. छान दिसतायत बघा बरण्या. आता आपला गुलकंद झाला तयार. त्याच्यात हे सगळं इतकं सगळं कचरा निघला. आपण जे आणले होते ना पाकळ्या, त्याच्यात सगळा कचरा निघला. आणि ह्या छान सुंदर दोन भरून बरण्या, ह्या छान दोन बरण्या आणि ह्या बरणीमध्ये थोडंसं अर्धी बरणी, ते ट्रान्सपरंट त्याच्यामुळे ते काही दिसत नाही, पण ह्या दोन बरण्या तुम्हाला बघता येतील. हा असा छान दोन बरण्या भरून गुलकंद तयार झालाय आपला. आणि आपण आता हा अं, उद्या उन्हात ठेवणार आहे आपण हा गुलकंद. असं छान दोन बरण्या झाल्यात गुलकंदाच्या. आपण तयार झाला की आपण आपल्या आजी आजोबांना देणार आहे खायला. तुम्हालाही जमलं तर या गुलकंद खायला. फक्त एक ते सव्वा महिना लागेल. म्हणजे आता एप्रिल महिना चालू आहे तर मे महिन्याच्या शेवटी शेवटी तो खाण्याच्या लायक बनेल, म्हणजे तयार होईल. एक मे महिन्याच्या शेवटी होईल. उन्हाळा संपतोय, साधारण जूनच्या पाच तारखेला दहा तारखेला असा पाऊस येतो, म्हणजे महिनाभर हा खायला वापरू शकतो आपण आणि नंतरही खाल्ला तरी चालतो. छान एक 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 पाकळी वा एक सुद्धा पाकळी आम्ही वाया जाऊ देणार नाहीये. एक एक शोधलेली पाकळी सुद्धा ठेवतोय, कारण खूप छान सुगंध येतोय. Thank you. या गुलकंद खायला.